आपल्या प्रत्येकालाच गोड आठवणी आवडतात ना? एकदा का ह्या आठवणींचं गाठोडं सोडलं की आपण त्यात हरवून जातो आणि सगळे जुने दिवस डोळ्यांसमोरून पळू लागतात. मलाही आठवणींमध्ये रमायला खूप जास्त आवडतं आणि त्यात जर त्या बालपणीच्या आठवणी असतील तर खूप मजा येते. मला सांगा, कोणाला बरं आपलं बालपण आवडत नाही? आपल्या सगळ्यांच्याच बालपणीच्या आगळ्या वेगळ्या गोड आठवणी असतात ना? नेहमीच आपल्याला आपलं बालपण हवं हवंसं वाटतं. उगाचच नाही म्हणलं गेलं, बालपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा.
नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. तर माहेरी आलं ना नेहमी आम्ही हे सगळे फोटोजचे अल्बम बघत असतो. यामध्ये सगळे आमचे तिघांचे लहानपणीचे फोटोज आहेत, आम्हा तिघां तिघा भावंडांचे आणि मम्मी पप्पांचे लग्नाचे फोटोज आहेत. त्यानंतर बारसं असेल किंवा वास्तुशांती असेल, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांचे सगळे फोटोचं कलेक्शन हे आहे. आणि आम्ही आलं की नेहमी हे बघत असतो. ह्यावेळी म्हणलं की तुमच्यासोबत सुद्धा गप्पा मारत मारत हे सगळं फोटोजचं कलेक्शन आहे ते शेअर करावं. आमचं बालपण कसं गेलं हे सगळं तुमच्यासोबत मी आणि मम्मी आजच्या व्हिडिओतून शेअर करणार आहोत. आमच्या सगळ्या जुन्या आठवणी आज तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. मी आशा करते की आजचा हा थोडासा वेगळा असणारा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल.
जुन्या दिवसांमध्ये जाता येत नाही, पण त्या आठवणींमध्ये आणता येतात. बऱ्यापैकी आनंद आणि दुःख आठवणींवर तर अवलंबून असतं. मग सतत गोड आनंद देणाऱ्या आठवणींमध्ये रमायचं आणि आनंदात नाहून निघायचं. काय पटतंय ना? आज मी देखील हेच करणार आहे, माझ्या आनंदामध्ये नाहून निघणार आहे.
हा जो फोटो आहे ना तो एकदम तिच्या बालपणीचा फोटो आहे. जेमतेम ती फक्त दीड वर्षाची असेल तेव्हा. आणि तेव्हा ना पंचकल्याण पूजा होती, कुठे माहितीये? सांगावला. मग मी ते तिथे तू, आजी आणि मी असं तिघही गेलेलो आपण तिघी जणी. तेव्हा तिथे हा डोक्याला किरीट वगैरे घालून की नाही तुझा फोटो घेतलेला आहे. बघ कशी गुबगुबीत मस्त दिसतीयस तू. पहा आणखीन एक खूपच गोड फोटो आहे हा. तू जेमतेम अगदी पाच महिन्याची असशील तेव्हा तेव्हा घेतलेला आहे हा फोटो. मस्त आहे ना? आणि हा ड्रेस माहितीये तुला, पप्पांनी आणलेला होता पुण्याहून. हा फोटो जो आहे ही तुझी मैत्रीण आठवतीये का तुला?
हो.
मुंगी नाव होतं बघ तिचं. नेहमी तू टीचर बनायचीस तिची आणि ती तुझी स्टुडंट असायची आणि तुम्ही दोघी खूप खेळायचा, खूप म्हणजे खूपच. खूप छान. हे बघ आणखीन हा एक फोटो. मला ना तुझे फोटो लहानपणापासून घ्यायची फारच हौस होती. खूप फोटो आहेत तुझे. खेळायला लागलेस बघ इथं, कशी डान्स करायला लागलेस तेव्हा घेतलाय. आणि हा तर अगदी गॅदरिंग मधला फोटो आहे बघ तुझा. तेव्हा तू मला वाटतं सेकंड स्टँडर्डला होतीस. कोळी डान्स होता तुमचा गॅदरिंग मध्ये, त्याच्यात तू डान्स केलायस बघ. इथे एक आहे सेम, इथे पण त्याच गॅदरिंग मधला पण फोटो आहे.
हा तर फोटो तुला आठवतच असेल, अगदी लक्षातून जाणार नाही आपल्या. ही आहे सायलीची मावशी, हा दादा आहे सायलीचा, ही आमच्या शेजारची मुलगी, सायलीची मैत्रीण होती ती नीना, आणि ही सायली.
आता दादाला सुद्धा एक गोड मुलगी झाली आहे.
आता दादाला सुद्धा एक गोड मुलगी झाली आहे बरं का. तेव्हाचा दादा आणि आत्ताचा दादा ओळखणारच नाहीत आपल्याला.
दुसरी दुसरीला आहे आता दादाची मुलगी.
आणि ही नीना, हिच्या बाबतीत मात्र फारच वाईट झालं. हा, लहान असतानाच की नाही सायली आणि तिची ही मैत्रीण खेळत असताना अचानक तिने खेळणीमध्ये जे स्टीलची भांडी असतात ना, ते टोपणच तिच्या घशामध्ये गेलं आणि अगदी दवाखान्यात तिला न्यायच्या आधीच ती एक्सपायर झालेली होती.
गेली ती.
खूप खूप म्हणजे अतिशय वाईट घटना आहे ही आमच्या आयुष्यातली. अलिबागमध्ये असताना झाली ही दुःखद घटना. हा तर फोटो मस्तच आहे. सायली आणि तिचा छोटा भाऊ आहेत बरं का याच्यामध्ये, सुशांत, सायलीच्या काकीचा मुलगा आहे हा.
आता त्याचं लग्न झालं.
आता त्याचं लग्न झालंय.
आणि हा जो फोटो आहे ना, तर ह्या ड्रेसवरती मी आणि पप्पा फोटोशूटला गेलेलो समुद्रकिनारी.
हम्म.
मम्मीनी मला सगळं रेडी केलेलं.
अलिबागला असताना फोटोशूट खूप झालंय सायलीचं, की समुद्र किनाऱ्यावरती तर खूपच.
नवीन नवीन सँडल्स घेतले होते फोटोशूटसाठी हे, आणि आम्ही गेलेलो फोटोज काढायला.
हो. शिवाय हे फोटो पहा,
हे सगळे पूजेमधले आहेत.
हे सगळे पंचकल्याण पूजेमधले फोटो आहेत. भोसे येथे पंचकल्याण पूजा झाली ना, हत्तीच्या सोंडेवर बसून काढलेले फोटो आहेत हे सायलीचे. भारी हाऊस बरं का सायलीला फोटोंची. हा एक फोटो दिसतोय इथे आपल्याला, सायलीच्या बारशाचा फोटो आहे बरं का हा. इथे सायलीची मावशी आहे, मामी आहे, ही आत्या आहे आणि हा या पाळण्यामध्ये ना सायली झोपली आहे.
आणि इथे हे मम्मीचं डोहाळे जेवण होतं. <laughs> डोहाळे जेवणचा फोटो आहे हा.
समुद्र किनाऱ्यावरचे पण अजून फोटो आहेत काही इथे. इथे वाळूत खेळताना काढलेला हा फोटो, हा देखील. आणि हा अलिबागचाच फोटो आहे. हा सायलीचा एक मित्र होता करण नावाचा, त्याच्यासोबत गार्डनमध्ये घेतलेला आहे हा फोटो.
हा सिद्धटेकचा फोटो आहे.
हा सिद्धटेकचा फोटो आहे.
आम्ही दौंडला सुद्धा होतो ना राहायला पूर्वी, तर तिथं सिद्धटेकला आम्ही जायचो वरचेवर गणपती मंदिरामध्ये.
सिद्धटेकला गणपतीला जाण्यासाठी आता पूल झालाय, तेव्हा पूल नव्हता, तेव्हा बोटीतून जायला लागायचं पाण्यातून.
त्यावेळी पूल नव्हता. हम्म. हम्म.
हा आणखीन एक असाच मस्त फोटो समुद्र किनाऱ्यावरचा. ही माझी मैत्रीण आहे, तिची मुलगी आणि सोबत सायली. इथे देखील समुद्र किनाऱ्यावर वाळूमध्ये खेळतीये ती. परत हा आणखीन एक गोड फोटो करण सोबतचा. खूप आठवण येते आज देखील आपल्याला करणची.
याची मम्मी हे होती, पोलीस खात्यामध्ये होती.
पोलीस खात्यामध्ये होती.
खूप मजा केली आम्ही सगळ्यांनी.
हा तर फोटो एकदम क्यूट. सायलीचा तिसरा वाढदिवस मला वाटते सायली तुझा.
तिसरा वाढदिवस.
हा सायलीचा तिसरा वाढदिवस समुद्र किनाऱ्यावर आम्ही साजरा केलो, तो हा फोटो आहे. सायलीची आजी दिसते इथे आपल्याला, मावशी आणि दादा. हा आणखीन एक असाच आमचा फॅमिली फोटोग्राफ. माझी आई, मोठी बहीण, मी, ही सायली आहे आणि हा सायलीचा दादा, मावशीचा मुलगा आहे इथे. खूपच गोड फोटो आहे, याच्यामध्ये ती रडती आहे. सायलीच्या पहिल्या वाढदिवसाचा फोटो आहे हा. इथे तिचे आजोबा आहेत, पाठीमागे बसले आहेत, ज्यांचा परवाच तुम्ही व्हिडिओ पाहिलाय. त्यानंतर ही सायलीची मावशी आहे आणि हा दादा आहे सायलीचा.
हा पण मी आणि दादा आहे इथे समुद्रकिनारी मागून काढलेला फोटो आहे.
हा सुद्धा असंच समुद्र किनाऱ्यावर सूर्यास्ताच्या वेळी काढलेला हा फोटो आहे. इथे परत एक समुद्र किनाऱ्यावरचा फोटो दिसतोय आपल्याला. ही माझ्या मैत्रिणीची मुलगी सायली आणि इथे मी.
आणि हा शाळेतल्या फॅन्सी ड्रेसमधला.
अतिशय उत्स्फूर्त सहभाग असायचा सायलीचा शाळेच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये. इथे ती झाशीची राणी झालेली होती. दौंडमध्ये असताना तुला आठवतंय का रात्री ब्रह्मकमळ उमललेलं होतं बघ, तुला अगदी झोपेतून आणून उभं केलं होतं मी आणि इथे फोटो घेतला होता तुझा.
हो. हम्म, बारा वाजता.
हो, जे दिसत आहेत आपल्याला ते सायलीचे पप्पा आहेत. खूपच बारीक होते ते आधी. अगदी नवीन लग्न झाल्यानंतरचा हा फोटो आहे गणपतीपुळेच्या समुद्र किनाऱ्यावरचा. त्यानंतर इथे परत आपल्याला सायली दिसते तिच्या मैत्रिणींसोबत.
शिक्षक दिनाचा हा फोटो आहे. मी तेव्हा नववीला होते.
शिक्षक दिनाचा हा फोटो आहे.
नववीला होते मी. <laughs>
ही आहे मी, सायलीची मम्मी.
मम्मी पण आधी खूप छान दिसत होती.
अर्थातच अगदी नवीन लग्न झाल्यानंतर लगेच काढलेला फोटो आहे तो.
आणि इथे पप्पा इथे. <laughs>
हो, हे पप्पा शाळेत असतानाचा हा फोटो आहे. जुन्या आठवणी शेअर करताना खूप मस्त वाटतंय.
परत हा शाळेतल्या मैत्रिणींसोबतचा सगळा फोटो आहे, ग्रुप फोटो आहे.
शाळेतला मैत्रिणींचा फोटो आहे बरं का हा. हीच मैत्रीण परवा भेटली होती ना ग आपल्याला?
नाही नाही, ही नव्हती भेटले.
छान, ती वेगळी होती काय?
हम्म.
ही बघ ना आजी आणि तिची नातवंड तिन्ही.
हा वैष्णव.
ही सायली, हो. त्यानंतर ही प्रेरणा आणि हा वैष्णव. वैष्णवच्या बारशातला आहे हा फोटो.
इथे मम्मी पप्पांचे पण फोटोज आहेत समुद्रकिनारी खेळताना वगैरे. छान छान. हे गणपती पोळ्याचेच आहेत वाटतं ना हे सगळे.
हो. आणखीन एक किती गोड फोटो आहे बघ ना. माय मराठी गळ्यात घाली लोककलेचं लेणं, त्या गाण्यावरती डान्स होता.
लोककलेचं लेणं त्या गाण्यावरचा डान्स आहे. हम्म. इथे पुन्हा डोहाळ्या जेवणाचा हा लग्नातला आहे.
आणि हा फोटो जो दिसतोय ना तो आमच्या लग्नातला आहे बरं का. हा लग्नाच्या दिवशीच घेतलेला फोटो आहे.
हा लग्न झाल्यानंतर.
हा लग्नाच्या आधी संध्याकाळी साडेसहाला अक्षता होत्या आणि हा पाच वाजता काढलेला फोटो आहे.
हम्म.
हे काही फोटोज सायलीचे पप्पा पोलीस खात्यात आहेत, मेकॅनिक सेक्शनला तेव्हाचे आहेत.
तेव्हाचे आहेत.
हे दौंडमधले आहेत फोटो हे.
नाही, ते मुंबईला गेलेले वाटतं बंदोबस्तला, तिथले फोटो आहेत ते.
हां हां बरोबर, तिथले फोटोज आहेत हे.
हे सगळे तिथलेच आहेत.
हम्म.
आणि दौंडमध्ये आमचा फ्लॅट होता, तिथल्या पार्किंगमधला हा फोटो आहे हा.
हो, हे तिथलेच आहेत. हम्म हम्म बरोबर. या फोटोत दोन छोट्या गोड मुली दिसत आहेत आपल्याला, शर्मिली आणि शिवानी दिदी. आमच्या शेजारी राहायच्या या मुली.
त्यांना सुद्धा आता मुली झाले, मुलं झाले, सगळेजण खूप मोठे झालेत.
हो, <laughs> मोठे झालेत आता. ही पप्पांची सगळी मित्रमंडळी आहे. त्या काळात बघ ना कसं अगदी बैलगाडीत वगैरे बसून सुद्धा फोटो काढले घ्यायचे.
फोटो काय ते सुद्धा किती विशेष वाटायचं ना तेव्हा.
छान वाटते, मस्त वाटते. आत्ता बघायला छान वाटते ते.
हम्म. हा वास्तुक शांतीचा हा फोटो आजीच्या वास्तुक शांतीचा आहे हा.
<clears throat> हम्म.
आणि ही मम्मीची आजी आहे.
आणि ही आहे हा माझ्या वडिलांची आई, म्हणजे सायलीच्या मम्मीच्या वडिलांची आई,
हम्म, पणजी आजी.
पणजी आजी.
आता पाच वर्षापूर्वी एक्सपायर झाली आहे ती, पाच सहा वर्षांपूर्वी.
हा वैष्णव आहे. हो
खूप छान ओवी वगैरे म्हणून दाखवायची आम्हाला.
हो.
आणि हा वैष्णव आहे, वैष्णवच्या बारशाचा फोटो आहे तो.
आहे आमचा श्रीकृष्ण सुशांत दादा. याचं लग्न झालंय आता दोन तीन महिन्यापूर्वी.
हा त्याचा फोटो. <laughs>
सायलीचा भाऊ आहे हा, हा त्याचा फोटो आहे. ही आहे सायलीची आजी आणि हा मामा.
मामा. समुद्र किनाऱ्यावरचे आमचे खूप फोटो आहेत सगळ्यांचे, म्हणजे आमच्या तिघांचे, मम्मी पप्पा आणि मी. अलिबागला पूर्वी असल्यामुळे.
हा आणखीन एक गोड फोटो सायलीचा. ती साधारण तीन चार वर्षाची असेल तेव्हाच आहे हा फोटो. हा देखील गॅदरिंगचा फोटो आहे कोळी डान्स मधला. हा देखील अगदी झोपेतनं उठली होती ती तेव्हा दुपारी चार वाजता, आणि तेव्हा घेतलेला हा फोटो आहे. लहानपणीच्या तिचे केव्हा केव्हा आपण फोटो घेतले त्या घटना, ती वेळ सुद्धा अजून लक्षात आहे बरं का.
इथे गाणं म्हणत होते.
गाणं सादर करत असताना गॅदरिंग मध्ये.
हे सगळे ट्रिपचे फोटोज आहेत आमच्या कॉलेजमधले. हा स्कूलमधला फोटो.
आणि हा स्कूल युनिफॉर्म मधला फोटो आहे. हा तिसरीत होतीस मला वाटतंय तू तेव्हा, शिशु विकास मंदिरमध्ये.
हो, तिसरी किंवा चौथीमध्ये. हम्म. पुढं.
हा तुझ्या बारशाचा फोटो आहे बरं का. हे पहा, इथे तू दिसतीयस बघ अगदी स्पष्ट छान. ह्या आऊ आहेत. आऊ म्हणजे जिथे आम्ही आधी भाड्यानं राहायचो ना तेव्हा तिथल्या आजी आहेत त्या.
हम्म, हम्म.
तुला मांडीवर घेऊन काढला त्यांचा फोटो. ही प्रेरणा आहे, सायलीची छोटी बहीण आहे ही.
हे तिच्या गॅदरिंगचे फोटोज प्रेरणाच्या.
हो, प्रेरणाच्या गॅदरिंग मधले फोटोज आहेत हे, तिच्या फ्रेंड सोबत घेतलेले. हा फोटो आहे, आपण जेजुरीला गेलो होतो तेव्हाच आहे हा फोटो. तुम्ही दोघी आहात, ही सायली आणि ही प्रेरणा.
हा देखील वैष्णवच्या बारशातला फोटो आहे. हा सायली, प्रेरणा आणि वैष्णव. हा जो फोटो आहे हा प्रेरणाच्या वाढदिवसाचा आहे तो.
प्रेरणाच्या वाढदिवसाचा आहे. आणि हा प्रेरणा आणि सुशांतचा फोटो आहे लहानपणीचा असाच.
हम्म लहानपणीचा फोटो आहे तो.
<laughs>
इथे देखील आपल्याला दिसतात बघ, ही प्रेरणा आहे बरं का ही.
इथे प्रेरणाचा बारसा आहे हे.
हो, प्रेरणाचं बारसं आहे हे.
हा सुशांत,
हा सुशांत आहे आणि ही सायली. इथे प्रेरणाचा वाढदिवस आहे, हा पहिल्या वाढदिवसाचा फोटो आहे.
हा वाढदिवसाचा आहे. प्रेरणा पण लहानपणी खूपच गुबगुबीत होती.
हो, गुटगुटीत होती छान एकदम.
इथे पण बघा खूप गुटगुटीत होती.
ही प्रेरणा आहे.
प्रेरणा आहे.
सेम तसाच फोटो घेतलाय बरं का, जसा तुझा घेतला होता ना पाचव्या महिन्यामध्ये, तीच चटई आहे बघ, ओळखते का तुला?
हा तसाच आहे.
तीच चटई आणि तसाच फोटो घेतलाय सेम.
हम्म. दोघी पण आम्ही खूप गुटगुटीत होतो लहान असताना.
ही बघ छान होती प्रेरणा, मस्त एकदम अगदी गुबगुबीत होती ती.
हे बर्थडे सेलिब्रेशन,
हे बर्थडे सेलिब्रेशनचा फोटो. इथे तुम्ही तिघं भावंड.
घराच्या बागेत बसून काढलेला फोटो आहे हा.
<laughs> हम्म सकाळी सकाळी अगदी.
हम्म, झोपेतून उठून काढलेला
हे बघ, आपल्या तिथे ना मांजर यायचं दौंडमध्ये. एक प्रेरणा शाळेत ना आली की त्या मांजराजवळ जायची, तिथे घेतलेला फोटो आहे हा.
तो फोटो आहे हा.
हा देखील प्रेरणाच्या बारशाचा फोटो आहे.
नाही, वाढदिवस आहे ते.
हा सॉरी, वाढदिवसाचा.
<laughs> आणि हा आम्ही फिरायला गेलेलो नारायणपूरला, बालाजीला गेलेलो तेव्हाच आहे.
हा तिथल्या बागेत, हा नारायणपूरला गेलो होतो ना बालाजीला, तेव्हाच आहे. त्या पंचकल्याण पूजेमध्ये हत्तीनी सोंड्यात घेतलेला आहे प्रेरणाला, आणि ते पण सोंड्यावर बसून फोटो काढलाय.
हत्तीने घेतले प्रेरणाला. आणि ह्या घराच्या बागेतला फोटो आहे, सहजच काढलाय.
हम्म हम्म दोघं आहोत इथे. ही सायली आहे, हा सुशांत आणि ही प्रेरणा.
प्रेरणा
हा फोटो सिद्धटेकचा आहे. हो, सिद्धटेकला आजी, मावशी, काका आले होते की नाही तेव्हाचा.
सिद्धटेकचा आहे तेव्हाचा.
ही श्रेया आहे तुझी मैत्रीण. इथे समुद्रकिनाऱ्यावर काढलेला फोटो. ही माझी आजोबा आहेत. आणि इथे परत तू आहेस बारशात झोपली आहेस छान मस्त पाळण्यात. बघ इकडे डोक्याकडे काय काय ठेवलंय, साखरेची वाटी, हे काय काय ठेवतात ना ते, खारी खोबरं वगैरे सगळं असं.
हम्म. हे पण आजोबा.
हे माझे आजोबा आहेत.
कितीही आठवणींमधून बाहेर यावंसं नाही वाटलं तरीही वर्तमान काळात यावंच लागतं, कारण तुम्हाला माहिती आहे का, पुन्हा आपल्याला आपल्या भविष्यासाठी आठवणी गोळा करायच्या असतात. म्हणूनच तर आजचा हा सुंदर असा आठवणींचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. लवकरच अशाच एका छानशा नवीन विषयासोबत, व्हिडिओसोबत आपण भेटूयात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.